हे बघा, हा माझ्या हातातच आला बघा हा फळ.
Water, water.
चला, हा बघा झाडाला पण.
पाँच. मौसम बहुत अच्छा है वहाँ.
हाय एव्हरीवन, तुमच्या स्वागत आहे Vaishali Vikrant चॅनलमध्ये. तर बघा आजचा मोसम कसा आहे बघा, पावसासारखा केलेला आहे, पुरा ढगाळ आलेले आहेत काळे काळे. माहिती नाही पाऊस येते की काय, पण उष्णता खूप आहे, खूप उष्णता आहे. असं वाटते की पाऊस येणार. मोसम पण बघा. आणि आता वाजलेले आहेत सायंकाळचे सहा वाजलेले आहेत. बघा सूर्यनारायण दिसत नाही आहेत. तर बघा पूर्ण झाकलेला आहे आणि आजचा मोसम पूर्ण चेंजच झालेला आहे. आणि तो फळ तुम्हाला तो बघा मित्रांनो, ते फळं आहेत ना खूपच आंबट लागतात खाण्यासाठी. एकदा याच्या पप्पांनी तोडला होता, घरी आणला होता आणि फोडून बघितला होता की गोड असेल म्हणून खायला आम्ही बघितला, एवढा आंबट होता ना, खूप आंबट. इकडे ना गोयकार लोक ना ते कढी वगैरे बनवतात, नारळाची कढी वगैरे, कुठे कुठे काय घालतात नाही माहिती, पण एवढाच माहिती आहे की ते आंबट खातात. पण हा कसला आहे हा मला नाही कळत, याच्या मी तुम्हाला सांगेन याला काय म्हणतात, पण मला नाही कळत तेवढा. पहिल्यांदा हा फळ बघितलेला आहे. जर तुम्हाला ह्या फळाचं नाव माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर बघा मी हा फळ तुम्हाला दाखवते. हे बघा, हा बघा मित्रांनो, हा कसला झाड आहे तुम्हाला माहिती आहे का? हे बघा असे फळं लागलेले आहेत इथे, हे बघू शकता तुम्ही. ह्या झाडाला कसला फळ म्हणतात हे मला नाही माहिती आहे, मी पहिल्यांदा म्हणजे बघत आहे असे फळं. पण नाही खाल्ल्याने बघितलं तर की खूप आंबट आहे. इकडे ना गोयकार लोक नुसते हे आंबट घालून सना खातात. आता ते कसे खातात नाही माहिती, पण एकदा याच्या पप्पांनी तोडलेला होता, दाखवलेला आहे ना तो फळ, तुम्ही बघा, नंतर तुम्हाला दाखवतो मी, आतमध्ये जाऊन दाखवतो मी. चला, हा बघा तो रस्ता आहे, हा बघा तो इथे झाड आतमध्ये आहे, तर दाखवतो मी तुम्हाला.
अरे
हा बघा हा कसला फळ आहे, हा बघा इथे फळ लागलेले आहे. हे बघा हिरवे फळ आहेत, हिरवे फळ आहेत आणि हा लाल फळ आहे, आहे ना.
हम हम
तर बघा मित्रांनो, अजून जाऊन दाखवते मी तुम्हाला. हा बघा, हा माझ्या हातातच आला बघा हा फळ.
Water, water.
चला, हा बघा झाडाला पण आहेत.
पाँच.
चला चला, हे माझे दोन्ही मुलं आले आहेत इकडे माझ्या मागे मागे. इथे जास्त कचरा नव्हता म्हणून मी काही म्हटलं नाही मुलांना. तर बघा सांभाळून चला, व्यवस्थित चला.
आगे बाहर आ गई दादा।
शेवटी आम्ही बाहेर आलो. बघा पूर्ण काळे काळे ढग आलेले आहेत. लाईट पण चालू झालेले आहेत.
हाँ, पिकनिक कर चुके हैं।
तसे दिवसभर लाईट चालू असतात पण कळत नाही. चला रे. हा बघा मित्रांनो, हा फळ आहे तो. याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर नाही माहिती आहे, पण मी तुम्हाला विचारत आहे की हा फळ कशाचा आहे. तर तुम्ही ह्या फळाचं नाव वगैरे सांगू शकता, सांगा कमेंटमध्ये. तर म्हणजे मला हा व्हिडिओ बनवण्याचा विषय म्हणजे मला हा फळ तुम्हाला दाखवायचाच होतं, कारण की हा फळ मला पण नाही माहिती आहे. तुमच्या इकडे आहे काय तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.
मम्मी मम्मी
मी तर याला खाऊन नाही दाखवणार, कारण खूप आंबट आहे रे बाबा. आधीचेच माझे दात एकदम आंबट आंबट लागतात, नाव घेऊनच असं वाटतं की खूप आंबट आंबट आहेत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आलू बुखारसारखा वाटत असेल है ना, पण हा आलू बुखारचा पण नाही आहे, हा वेगळाच फळ आहे.
हा फड
मी याला पहिल्यांदा बघितलं म्हणून तुम्हाला सांगत आहे मी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आज पाऊस येणार काय सांगा बरं, कारण की आजचा मोसम तुम्ही बघून मला सांगू शकता.
बहुत नहीं,
बोला बोला.
मौसम बहुत अच्छा है वहाँ। हाँ,
तो मुझे मुझे भी तोड़ के दे दो ना.
मुझे सन सन लग गया है।
और मुझे तोड़ के दे दो ना.
हे बघा माझे दोन्ही मुलं एकमेकाला सांगत आहेत आजचा मोसम कसा आहे त्याबद्दल सांगत आहेत.
नहीं लेना.
हा बघा मित्रांनो, मेहंदीचा झाड, मेहंदीच्या झाडाची आठवण आली आहे. आधी लहान होतो आम्ही तेव्हा खूप खेळायचो ह्या मेहंदीच्या झाडाचे पत्ते तोडून त्याला वाटून त्याच्यामध्ये कत्था वगैरे घालून आम्ही आपल्या हाताला लावत होतो. आता कोणं वगैरे निघालेले आहेत ना, तर याची काही तेवढे. जर हा तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, शेअर करा आणि चांगले चांगले कमेंट करा. तर मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.